नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेमागचा गद्दार कोण, फितुरी कुणी केली या विषयावरील हा शेवटचा भाग आहे. या आधीचे तीन भाग जर तुम्ही पाहिलेले नसतील तर ते पाहावेत, म्हणजे आजचा हा भाग नीट समजेल. आजच्या या भागात कवी कलश आणि रंगनाथ स्वामी यांचा तर समावेश आहेच, पण त्याचबरोबर shirke आणि ब्राह्मण मंत्री यांच्यावर इतिहास संशोधक संशय का घेतात हा मुद्दा सुद्धा या भागात आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या वरील जी वाचलीच पाहिजेत अशा पुस्तकांची यादी या भागात दिलेली आहे. शेवटी सर्व चार भागांचा सारांश आणि या विषयाचा शेवट करणारा मुद्दा मांडला आहे. या भागाला सुरुवात करण्याआधी पुन्हा एकदा मूळ घटना, जी समकालीन मोगल लेखकांची वर्णने आणि जेधे शकावली या महत्त्वाच्या साधनातून आपल्याला समजते ती सांगतो. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरला असताना औरंगजेबाचा सरदार शेख निजाम उर्फ मुकर्रबखान याने कोल्हापूरहून दौड करून येऊन घाट उतरून संगमेश्वरवर अचानक छापा घातला आणि त्याने शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडून कैद केले. ही घटना परत परत सांगण्याचे कारण म्हणजे यापेक्षा वेगळे आणि विसंगत वर्णन जर एखाद्या पुराव्यात असेल तर ते लगेच तुमच्या लक्षात यावे. आता मुख्य विषयाला सुरुवात करूयात, म्हणजे थेट पुरावे काय म्हणतात तेच पाहूयात. निकोलाय मनुची हा युरोपियन प्रवासी औरंगजेबाच्या कारकिर्दीत अनेक वर्षे भारतात राहिला होता आणि मोगल दरबाराशी आणि मोगल सरदारांशी त्याची जवळीक होती. हा मनुची शंभूराजांच्या कैदेच्या प्रसंगाबद्दल जे लिहितो ते त्यातील अनावश्यक मजकूर वगळून सांगतो. संभाजी विरुद्ध यश मिळवण्यास कारस्थानांचाच उपयोग केला पाहिजे असे औरंगजेबास वाटू लागले. त्याने संभाजीचा मुख्य कारभारी कवी कलश याला पत्र लिहिले. त्याला त्याने मूल्यवान भेटी आणि भक्कम रकमा पाठविल्या. याचा परिणाम असा झाला की संभाजीला जिवंत पकडून देण्याचे कवी कलशने आपल्या अंगावर घेतले. मनुचीच्या पुढील लिखाणाचा सारांश असा आहे. कवी कलशाने एका सुंदर स्त्रीचे आमिष दाखविल्याने शंभूराजांनी एका खेड्यात मुक्काम करण्याचा निश्चय केला. लगेच कवी कलशाने औरंगजेबाला सैन्य पाठविण्याचा इशारा दिला. त्याप्रमाणे औरंगजेबाने केले. शंभूराजे सैन्य मागे ठेवून थोडी माणसे घेऊन निघाले. त्या खेड्यापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मोगल सैन्याने संभाजीराजांना वेढले आणि औरंगजेबाच्या छावणीत नेले. मनुचीच्या या वर्णनाला ना शेंडा ना बुडखा. त्याला शेख निजाम माहिती नाही, संगमेश्वरला काय घडले ते पण माहिती नाही. नुसत्या पारावर बसून काल्पनिक थापा सांगण्याचा मनुचीचा हा प्रकार आहे. त्याच्या त्या वर्णनाला आपण पहिल्या भागात पाहिलेले समकालीन महत्त्वाचे पुरावे सपशेल खोटे ठरवतात. पण मनुची कवी कलशावर संशय घेतो आहे इतके मात्र त्याच्या वर्णनातून समोर येते.
आता आपण प्रत्यक्ष औरंगजेबाच्या प्रशासनात काम केलेला ईश्वरदास नागर काय म्हणतो ते पाहूया. या ईश्वरदासाने फुतुहाते आलमगिरी या नावाचा ग्रंथ फारसी भाषेत लिहिला होता. त्यातील मराठ्यांच्या विषयीच्या मजकुराचे भाषांतर सेतू माधवराव पगडी यांनी मोगल मराठा संघर्ष या पुस्तकात दिलेले आहे. ईश्वरदासाने शंभूराजांच्या कैदेबद्दल जे वर्णन लिहिले आहे ते फार लांबलचक आहे. त्यातील अनावश्यक भाग वगळून ईश्वरदास नक्की काय म्हणतो ते आता सांगतो. शंभूराजांच्या काही मंत्र्यांशी कवी कलशाचे वैर निर्माण झाले. ते मंत्री सतत कलशाच्या मागे लागल्याने, म्हणजे त्याला त्रास देऊ लागल्याने कवी कलश औरंगजेबाच्या नोकरीत गेला. शंभूराजांनी कवी कलशाला पत्र लिहून मला पश्चाताप होतो आहे, तुम्ही परत माझ्याकडे या असे कळविले. कलश दुष्ट प्रवृत्तीचा असल्याने त्याने शंभूराजांचा नाश करायचे ठरविले. त्याने शंभूराजांना पत्र पाठवून आपण खेळण्याला म्हणजे विशाळगडावर भेटू असे कळविले. कलशाच्या सांगण्याप्रमाणे शंभूराजे खेळण्याला आले. तेव्हा कलशाने इखलास खान आणि बहादूर खान या मोगल सरदारांना निरोप पाठवून सावज आले आहे, शिकार करा असे कळविले. ते दोघे आले. त्यांनी खेळण्याला वेढा घातला. लहानशी लढाई झाली आणि अखेर शंभूराजे कैद झाले. मनुचीच्या वर्णनाप्रमाणेच ईश्वरदासाचे हे वर्णन मूळ खरी घटना जी घडली तिच्याशी पूर्णपणे विसंगत आहे. या वर्णनातील एकाही वाक्याला इतर कुठलाच पुरावा नाही. पण ईश्वरदास सुद्धा कवी कलशावर संशय घेतो हे आपल्याला यातून कळते. ईश्वरदास आपल्याला आणखीन एक माहिती देतो. या माहितीचे त्याचे वर्णन जानेवारी सोळाशे एकोणनव्वद मधील म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेआधी काही दिवसापूर्वीचे आहे. ईश्वरदास लिहितो, मोगल सरदार सय्यद अब्दुल खान हा रायरी म्हणजे रायगडाला पोहोचला असून किल्ल्याला वेढा घालण्याचा त्याचा विचार आहे. बादशहाने आज्ञा केली की संभाजीचा नातू कंसात मेहुना महादजी याने रायगड किल्ल्याची मेनाची प्रतिकृती करावी. या कामात कवी कलशचा मुलगा याने महादजीची मदत करावी. यातून कवी कलशाचा मुलगा शंभूराजांच्या कैदेपूर्वी औरंगजेबाच्या पदरी दाखल झाला होता हे आपल्याला कळते. आता पुढचा पुरावा पाहूया. भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे यांच्या एका अंकामध्ये मॅकेन्झी कलेक्शनमधील दोन इंग्रजी पत्रे दिलेली आहेत. मूळ मराठी भाषेतील पत्रांची ही इंग्रजी भाषांतरे आहेत. मूळ मराठी पत्रे उपलब्ध नाहीत. ती पत्रे रामचंद्रपंत अमात्यांची आहेत आणि ती सोळाशे सत्त्याण्णव सालची असावीत असे त्या पत्रांचे संशोधक कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी त्या लेखात नमूद केले आहे. तर या पत्रातील कब्जी संबंधीच्या इंग्रजी भाषेतील वर्णनाचे मराठी भाषांतर असे आहे. जेव्हा महाराजा संभाजी बाबा आणि शाहू हे त्यांच्या सेवक आणि शिकाऱ्यांसह शिकारीला गेले तेव्हा कबजी बाबाने विश्वासघात करून मोगल सैन्य बोलावले आणि दोघांनाही कैद करून हस्तिनापूरला म्हणजे दिल्लीला नेले. मी म्हणजे रामचंद्र पंतांनी जाधवरावांचा प्रमुख मुत्सद्दी बाळाजी विश्वनाथ याला त्यांच्या पाठलागावर पाठविले आहे. बादशहाने महाराजांना म्हणजे शंभूराजांना शाहूराजांसह कैद केले आहे आणि कबजी बाबाला बक्षिसे देऊन आमच्या विरुद्ध लढायला प्रेरित केले आहे. हे झाले पहिले पत्र. दुसऱ्या पत्रात वरील सर्व मजकूर सारखाच असून शेवटी एक जादा वाक्य आहे, ते असे: बादशहाने कबजी बाबाला बक्षिसे देऊन जर त्याने जिंजीची मोहीम हाती घेतली आणि प्रमुखाला म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांना पकडून आणले तर जहागीर आणि मनसब देऊ असे सांगितले. या दोन्ही पत्रात शंभूराजे कैद झाल्याची घटना जशी सांगितली आहे तशी ती घडलेलीच नाही हे आपण सर्वात आधी त्या मूळ घटनेचे वर्णन पाहिलेले असल्यामुळे समजू शकतो. पण यात पुन्हा संशय मात्र कबजीवर म्हणजे कवी कलशावर घेतलेला आहे. ईश्वरदास मनुची आणि रामचंद्रपंत अमात्य कवी कलशाबद्दल काय लिहितात ते पाहिले. या तीनही व्यक्ती समकालीन आहेत, म्हणजे शंभूराजे पकडले गेले तेव्हा या व्यक्ती हयात होत्या आणि प्रौढ होत्या. या सर्वांच्या वर्णनातील शंभूराजे कसे पकडले गेले याबाबतचा मजकूर मूळ घटनेशी पूर्ण विसंगत आहे हे जरी खरे असले तरी या सर्वांचा संशय मात्र कवी कलशावर आहे. शंभूराजांच्या कैदेला फक्त कवी कलशच जबाबदार आहे, थोडक्यात कवी कलशानेच गद्दारी केली असे यांचे म्हणणे आहे. आता कवी कलशाबद्दल उत्तरकालीन व्यक्ती काय म्हणतात ते सांगतो. उत्तरकालीन व्यक्ती म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर साठ सत्तर ऐंशी वर्षांनी त्याबद्दल लिहिणाऱ्या व्यक्ती, आणि यातच रंगनाथ स्वामींच्या हकीकतीचा समावेश आहे. हे रंगनाथ स्वामी रामदासी संप्रदायाचे होते आणि ते पाली येथील मठाचे अधिकारी होते. शंभूराजे संगमेश्वरला असताना हे रंगनाथ स्वामी त्यांच्याबरोबर होते. श्री संप्रदायाची कागदपत्रे या पुस्तकात या रंगनाथ स्वामींची बरीच माहिती देणारी एक हकीकत छापलेली आहे. यातील मजकूर असा आहे. छत्रपती महाराज म्हणजे शिवाजी महाराज यासी देव आज्ञा जाहालियावर छत्रपती संभाजी राज महाराज व रंगनाथ स्वामी हे उभयता सिनगारपूर म्हणजे शृंगारपूर प्रांत संगमेश्वर येथे हे उभयता होते. तेव्हा छत्रपती संभाजी महाराज यासी कबजीनं मोगलाईत धरून नेलियावर रंगनाथ स्वामी तेथून निघून वाघापूर येथे काही दिवस होते. या हकीकतीवरून रंगनाथ स्वामी संगमेश्वर येथे शंभूराजांच्या बरोबर होते हे कळते. काही कामानिमित्त किंवा तंट्यानिमित्त ते शंभूराजांना भेटायला गेलेले असावेत. पण फक्त एवढ्यावरून रंगनाथ स्वामींनी शंभूराजांची बातमी शेख निजामाला कळवली असे म्हणता येत नाही, कारण एकतर तसा कुठलाच पुरावा नाही. दुसरे म्हणजे शंभूराजे संगमेश्वरला असताना त्यांना भेटून तक्रारींचे निवारण करून घ्यायला मौजे मासुगावचा हरबा देसाई आणि प्रतापगड पावनगड हे किल्ले बांधणारे अर्जोजी यादव सुद्धा संगमेश्वरला गेले होते. मग रंगनाथ स्वामींप्रमाणेच हरबा देसाई आणि अर्जोजी यादव यांच्यावर सुद्धा आपण संशय घ्यायचा का? आणि जरी घेतला तरी तसा पुरावा कुठे आहे? थोडक्यात काय, कुठल्याही समकालीन पुराव्यात ज्यांचे नावच संशयित म्हणून सुद्धा आलेले नाही त्यांच्यावर आरोप करता येत नाही. शिर्केंचा प्रकार सुद्धा असाच आहे. शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबत जे सर्व पुरावे आहेत त्यात शिर्केंचा एका शब्दाने सुद्धा उल्लेख नाही. रंगनाथ स्वामीची हकीकत सतराशे एकोणपन्नास सालानंतरची, म्हणजे शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर साठ वर्षानंतर केव्हा तरी लिहिलेली आहे. कारण या हकीकतीच्या शेवटी सकवारबाई शांत जहाली व छत्रपतीही शांत जहाले असे वाक्य आहे. आपल्याला माहितीच आहे की शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज सतराशे एकोणपन्नास साली निधन पावले आणि त्यांच्या पत्नी राणी सकवारबाई साहेब त्यांच्यासोबतच सती गेल्या होत्या. त्याच घटनेचा या हकीकतीमध्ये शेवटी उल्लेख आहे. अर्थात ही हकीकत उत्तरकालीन आहे, पण त्यात छत्रपती संभाजी महाराज यासी कबजीनं मोगलाईत धरून नेली यावर हे जे वाक्य आहे त्यातून ती हकीकत लिहिणारा व्यक्ती कवी कलशालाच जबाबदार धरतोय हे दिसते. आता यानंतर आपण आणखी दोन उत्तरकालीन पुरावे पाहिले की ही पुराव्यांची यादी पूर्ण होईल. या पुराव्यांचा मी सारांश सांगतो, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पूर्ण मजकूर वाचू शकता. परशुराम चरित्र या नावाचे एक काव्य थोरल्या माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे नोव्हेंबर सतराशे बहात्तर नंतर लिहिलेले आहे. यामधील वर्णन असे आहे. पाच्छापासून म्हणजे औरंगजेबाकडून कवी कलश शंभूराजांच्याकडे आला. मंत्रशास्त्री असलेल्या कवी कलशाने शंभूराजांच्या वर मोहमंत्र टाकला. त्यामुळे गाफील राहिलेले संभाजीराजे मोगल सैन्याच्या हाती पडले. यानंतरचा पुरावा म्हणजे केळदी नृप विजयम या नावाचे काव्य आहे. या काव्यात कर्नाटकातील केळदीच्या नायक राजांच्या इतिहासासह मराठ्यांचा शिवकालीन इतिहास सुद्धा वर्णन केलेला आहे. हे काव्य इसवी सन सतराशे सत्तर सालचे आहे आणि त्यातील शंभूराजांच्या कैदेच्या घटनेचे वर्णन थोडक्यात असे आहे. औरंगजेबाने कबजी नावाच्या कनोजी ब्राह्मणाला शंभूराजांकडे पाठविले. त्याने मंत्रतंत्र वापरून शंभूराजांना भुलविले. त्याने औरंगजेबाला शंभूराजांची बातमी कळविली आणि मोगल सरदार शेख निजाम याने फौज घेऊन येऊन शंभूराजांना संगमेश्वर येथे कैद केले.
रंगनाथ स्वामीची हकीकत, परशुराम चरित्र आणि केळदी नृपविजयम हे उत्तरकालीन आहेत. यातील कवी कलशाला औरंगजेबानेच शंभूराजांच्याकडे पाठविले याला काहीच पुरावा नाही. पण या तिन्हीमध्ये शंभूराजांच्या कैदेसाठी कवी कलशांनाच जबाबदार ठरविले आहे. चिटणीस बखर, मराठी साम्राज्याची छोटी बखर, पंतप्रतिनिधींची बखर, शेडगावकर बखर इत्यादी बखरी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेनंतर सव्वाशे दीडशे वर्षानंतर लिहिलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या मते त्यांचा विचार करण्यात काही अर्थ नाही. आता कवी कलशाबद्दल जे सहा पुरावे आपण पाहिले त्यातील तीन व्यक्ती समकालीन तर तीन पुरावे उत्तरकालीन आहेत. या सर्वांनी कवी कलशालाच जबाबदार ठरविलेले आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण आपण गेल्या तीन भागात मिळून पंधरा आणि या चौथ्या भागात तीन असे एकूण अठरा समकालीन पुरावे पाहिले. त्याचबरोबर जादा तीन उत्तरकालीन पुरावे पाहिले. या सर्व मिळून एकवीस पुराव्यांच्या मध्ये शंभूराजांच्या कैदेमागे shirke असल्याचा उल्लेख एका शब्दानेही नाही. फ्रान्सिस मार्टिनने ब्राह्मण प्रमुखांना दोषी धरले होते, पण त्याने स्वतःच स्वतःची ती नोंद कशी खोटी पाडली आहे ते आपण यापूर्वीच्या दुसऱ्या भागात पाहिलेलेच आहे. उरलेल्या वीस पुराव्यात कुठेही प्रमुख ब्राह्मणांचा किंवा ब्राह्मण मंत्र्यांचा कसलाही उल्लेख नाही. मात्र तीन समकालीन पुराव्यांच्या मध्ये दोषी म्हणून कवी कलशाचे नाव आलेले आहे हे आपण पाहिले. औरंगजेबाने शंभूराजांच्या सोबतच कवी कलशांची हत्या केली हा मुद्दा कवी कलशावरील गद्दारीच्या आरोपाचे खंडन करतो, पण त्याचबरोबर कवी कलशाचा मुलगा शंभूराजे कैद होण्यापूर्वी औरंगजेबाच्या पदरी दाखल झाला होता हा मुद्दा कवी कलशांच्या विरोधात जातो. याचबरोबर ज्या तीन समकालीन पुराव्यांनी कलशाला जबाबदार धरलेले आहे त्या तीनही पुराव्यांच्या मध्ये शंभूराजे कसे कैद केले गेले याचे जे वर्णन आहे ते मूळ घटनेशी पूर्णपणे विसंगत आहे. यामुळे कवी कलशाला गद्दार म्हणावे की नाही या प्रश्नाचे थेट उत्तर देता येणे अवघड आहे. आता या सर्व पुराव्यांचा सारांश काय, तर कोणत्याच पुराव्यात shirke किंवा प्रमुख ब्राह्मण यांच्याबद्दल कसलाही उल्लेख नाही. त्यामुळे फक्त समकालीन पुराव्यांच्या आधारावर shirke आणि प्रमुख ब्राह्मण यांच्यावर गद्दारीचा आरोप करता येत नाही. मात्र तीन पुराव्यांनुसार कवी कलश एकटेच संशयित म्हणून समोर येतात. इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आतापर्यंत आपण फक्त उपलब्ध समकालीन पुराव्यांच्या मध्ये काय आहे तेच पाहिले आहे. सर्वाधिक महत्त्व या पुराव्यांनाच आहे हे बरोबर आहे, पण यासोबतच या प्रकरणाचा दुसरा पैलू म्हणजे शंभूराजे कैद होण्यापूर्वी ज्या घटना घडल्या त्यांचा विचार करणे सुद्धा भागच आहे, कारण या घटनांतून समोर येणाऱ्या परिस्थितीजन्य संशयांकडे दुर्लक्ष करता येत नाही. आता याच महत्त्वाच्या मुद्द्यासंबंधात काय समोर येते म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे काय सांगतात ते बघूया.
आधी शंभूराजांच्या कैदेच्या घटनेबाबत मान्यवर इतिहास संशोधक, अभ्यासक काय म्हणतात, काय लिहितात ते सांगतो. हे सांगण्याची तीन कारणे आहेत. पहिले म्हणजे या लेखकांचे संशोधन कार्य आणि इतिहास लेखनातील योगदान फार मोठे आहे आणि त्यांच्या अभ्यासामुळे त्यांच्या मताला महत्त्व आहे. यासाठीच ते काय म्हणतात हे आपण जाणून घेतले पाहिजे. दुसरे कारण म्हणजे आपल्यापैकी बहुतेकांनी या संशोधकांचे लिखाण वाचूनच स्वतःची मते बनवलेली असतात, म्हणजे यांच्यापैकीच एखाद्या संशोधकाचे लिखाण आपण मानत असतो. तिसरे म्हणजे कोणकोणत्या लेखकांची पुस्तके तुम्ही शंभूराजांच्या कैदेच्या घटनेच्या माहितीसाठी वाचली पाहिजेत हे यातून तुम्हाला माहिती व्हावे. आता ही पुस्तके कोणती, त्यात शंभूराजांच्या कैदेला जबाबदार कोण यावर काय सांगितले आहे आणि त्या लेखकांनी कोणकोणत्या घटना विचारात घेतलेल्या आहेत ते सांगतो. सर्वात आधी पुस्तके सांगतो. वा सी बेंद्रे यांचे श्री छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर कमल गोखले यांचे शिवपुत्र संभाजी, रियासतकार गो स सरदेसाई यांचे उग्र प्रकृती संभाजी, डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे शिवपुत्र छत्रपती राजाराम, डॉक्टर सदाशिव शिवदे यांचे ज्वलत ज्वलन तेजस संभाजी राजा, जदुनाथ सरकार यांचे हाऊस ऑफ शिवाजी आणि history of Aurangzeb, doctor Jaisingrao Pawar यांनी संपादित केलेल्या छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ या ग्रंथातील प्राध्यापक नरहर कुरुंदकर, डॉक्टर अ रा कुलकर्णी, डॉक्टर वसंतराव कदम, डॉक्टर वसंत केशव मोरे आणि सेतू माधवराव पगडी यांचे लेख. या सर्व पुस्तकातील शंभूराजांच्या कैदेला जबाबदार कोण या विषयावरील सर्व मजकूर फार मोठा असल्याने मी फक्त यात कोणकोणत्या व्यक्तींना जबाबदार म्हटलेले आहे आणि त्यामागील मुख्य कारणे सांगतो. तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचे असेल तर मी आत्ताच सांगितलेली पुस्तके तुम्ही स्वतः वाचली पाहिजेत. या निरनिराळ्या इतिहास संशोधकांनी शंभूराजांच्या कैदेमागे गणोजी शिर्के किंवा शिर्के मंडळी, ब्राह्मण मंत्री, कवी कलश, तसेच शिर्के आणि ब्राह्मण मंत्री, कवी कलश आणि शिर्के, कवी कलश आणि ब्राह्मण मंत्री यांच्यातील संघर्ष हे कारणीभूत असावेत असे मत व्यक्त केले आहे. लक्षात घ्या, हे त्या त्या लेखकाचे मत आहे. त्यामुळे या सर्व लेखकांनी बहुतेक, असावे, नसावे, असे म्हणता येते की, असे दिसते की, असे वाटते की हे शब्द वापरलेले आहेत. थोडक्यात ही सर्व त्यांची मते, अंदाज किंवा तर्क आहेत. शेवटचा निष्कर्ष किंवा निकाल नव्हे. या सर्व लेखकांनी स्पष्ट शब्दात ठामपणे, निश्चितपणे गद्दार कोण या प्रश्नाचे उत्तर का दिले नाही याचे कारण म्हणजे आपण जे सर्व एकवीस पुरावे पाहिले त्यातील एकाही पुराव्यात शिर्केंचे नाव नाही. ब्राह्मण मंत्र्यांना दोषी ठरवणारी मार्टिनची खोटी नोंद वगळता इतर वीस पुराव्यात ब्राह्मण मंत्र्यांचे नावच नाही.
तीन समकालीन पुरावे कवी कलशाचे नाव देतात, पण मूळ घटनेपेक्षा विसंगत वर्णन त्या पुराव्यांच्या मध्ये असल्याने कवी कलश फक्त संशयित ठरतात. त्यांच्यावरचा आरोप पूर्णपणे आणि ठामपणे सिद्ध होत नाही. आता आरोप ठामपणे पूर्णपणे सिद्ध होणे म्हणजे काय ते सांगतो. ज्या व्यक्तीवर तो आरोप केला जातो त्याच व्यक्तीने शंभूराजांची बातमी शेख निजामाला कळविली आणि संगमेश्वरपर्यंत येण्याची वाट शेख निजामाला दाखविली किंवा तशी व्यवस्था केली असा समकालीन निसंदिग्ध आणि खोडताच येणार नाही असा ठाम पुरावा उपलब्ध असला पाहिजे. आणि असा पुरावाच उपलब्ध नसल्याने इतिहास संशोधकांनी त्यांची या बाबतीतील मते मांडली आहेत. आता अशी मते मांडण्यामागे म्हणजे shirke, ब्राह्मण मंत्री किंवा कवी कलश यांना जबाबदार धरण्यामागील कारणे सांगतो. शंभूराजे पकडले जाण्याच्या दोन महिने आधी शिर्केंनी कवी कलशांवर हल्ला केला होता आणि त्यावेळी शंभूराजांनी रायगडावरून येऊन शिर्केंचा पराभव केला होता. म्हणजे shirke यावेळी शंभूराजांचे शत्रू झाले होते. शंभूराजे जिथे पकडले गेले तो संगमेश्वरचा परिसर हा शिर्क्यांच्याच वास्तव्याचा भाग होता. म्हणजेच shirke त्या भागाचे पूर्ण माहितगार होते. तसेच सोळाशे ब्याऐंशी साली कान्होजी शिर्के हे मोगलांना सामील झाले होते. यामुळे शिर्केंच्यावर संशय घेतला जातो. शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजांना छत्रपती पद मिळू नये यासाठी सोळाशे ऐंशी साली ब्राह्मण मंत्र्यांनी केलेला कट आणि त्यांना झालेली कैद, सोळाशे एक्क्याऐंशी साली ब्राह्मण मंत्र्यांच्याच पुढाकाराने पुन्हा झालेला कट आणि शंभूराजांनी त्यांना दिलेला मृत्यूदंड, सोळाशे चौऱ्याऐंशी साली मानाजी मोरेंच्या सह तीन प्रमुख ब्राह्मण अधिकाऱ्यांना झालेली कैद आणि सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली प्रल्हाद पंतांसह इतर सरकारकून म्हणजे ब्राह्मण मंत्र्यांना शंभूराजांनी केलेली कैद, या सर्व घटनांच्यामुळे ब्राह्मण मंत्र्यांच्यावर संशय घेतला जातो. कवी कलशाचे नाव तीन समकालीन पुराव्यांच्या मध्ये आणि तीन उत्तरकालीन पुराव्यांच्या मध्ये आलेले असल्याने आणि त्याचा मुलगा औरंगजेबाच्या पदरी असल्याने कवी कलशावर संशय घेतला जातो. आता मुख्य मुद्दा म्हणजे सध्या उपलब्ध असलेल्या कोणत्याच पुराव्यात shirke किंवा ब्राह्मण मंत्री यांचे नाव नाही. कलश मात्र संशयित आहे, पण इतिहासात जे काही मांडले जाते ते उपलब्ध पुराव्यांच्या वर मांडले जात असते आणि जसजसे नवे पुरावे उघडकीस येतात त्याप्रमाणे इतिहासात बदल होत असतो हे आपल्याला माहिती आहे. पूर्वीचा प्रचलित इतिहास नव्या पुराव्यांनी खोडला जाणे, बदलणे किंवा त्यात नवी भर पडणे हे सतत चालू असते. इतिहास संशोधन चालू झाल्यापासून असे अनेक वेळा झालेले आहे. म्हणजे आत्ता सध्याच्या घडीला आपण जे काही निष्कर्ष मांडतो ते पुढेही तसेच कायम राहतील याची खात्री किंवा शाश्वती कुणीच देऊ शकत नाही. शंभूराजांच्या कैदेमागे जबाबदार कोण याचे ठाम उत्तर सध्या उपलब्ध असलेल्या समकालीन पुराव्यांच्या आधारावर देता येत नाही. याबाबत सध्या तरी एकमेव संशयित व्यक्ती आहे, ती म्हणजे कवी कलश. पण तो फक्त संशयित आहे, त्याच्यावरील आरोप पूर्ण सिद्ध करणारा पुरावा आज उपलब्ध नाही. आता आपण एकच अपेक्षा करू शकतो, ती म्हणजे सतत सुरू असलेल्या इतिहास संशोधनातून भविष्यात कधीतरी शंभूराजांचा घात करणारा गद्दार कोण याचा ठाम पुरावा आपल्यासमोर येईल आणि तेव्हाच या प्रश्नाचा शेवट होईल. आता याच अनुषंगाने मी माझे मत मांडतो. जर कुणी शिर्केंना गद्दार म्हणत असेल तर तसा समकालीन पुरावाच नसल्याने त्या व्यक्तीला खोटारडा आणि मराठा जातीचा द्वेष करणारा म्हटले जाईल. जर कुणी ब्राह्मण मंत्र्यांना गद्दार म्हणत असेल तर तसा देखील समकालीन पुरावाच नसल्याने तो खोटारडा आणि ब्राह्मणांचा द्वेष करणारा मानला जाईल. इतिहास आणि त्या इतिहासाच्या पुराव्यांपेक्षा स्वजातीला मोठा मानणारा, जातच जास्त महत्त्वाची आहे असे समजणारा आणि जातीची पाठराखण करण्यासाठी पुरावेच नाकारणारा व्यक्ती जातीयवादी नसतो तर मग आणखी काय असतो? म्हणूनच मला असे वाटते की शंभूराजांच्या कैदेमागे कुणाचा हात होता, तो गद्दार कोण होता या विषयावर शिर्केच गद्दार होते, ब्राह्मण मंत्र्यांनीच घात केला असले थेट आरोप करणे आपण सर्वांनी टाळले पाहिजे, थांबवले पाहिजे. कारण जर आपण तसे केले तर खोटे बोलून जातीय द्वेष वाढविण्याचा दोष आपल्या माथी येणार हे नक्की आहे. मुळात आधी इतिहासाचा वापर जातीय द्वेष वाढवण्यासाठी करावयाचाच नसतो आणि सध्याच्या परिस्थितीत पुरावेच नसताना एखाद्या विशिष्ट जातीच्या व्यक्तीला शंभूराजांच्या कैदेमागील गद्दार म्हणणे ही तर इतिहासाशी केलेली प्रतारणा ठरते, तो एक प्रकारचा इतिहासद्रोह ठरतो. हेच माझे मत मी याआधीच्या दुसऱ्या भागात वेगळ्या शब्दात मांडलेले होते. नवीन ठाम पुरावे उघडकीस आले तर त्यात shirke, ब्राह्मण मंत्री, कवी कलश यापैकी एखादा दोषी ठरू शकतो. तसेच कुणालाच माहिती नसलेली, अजिबात अपेक्षित नसलेली वेगळीच व्यक्ती सुद्धा समोर येऊ शकते. मात्र तोपर्यंत शंभूराजांशी गद्दारी कुणी केली या प्रश्नावर माझे उत्तर सध्या तरी याबाबत नक्की काहीच सांगता येत नाही, कारण तसा ठाम पुरावाच नाही. काही प्रमाणात कवी कलशांवर संशय घेता येतो, पण त्याच्यावरील आरोप सिद्ध करता येत नाहीत हेच आहे. मित्रांनो, शंभूराजांच्या कैदेमागे कुणाचा हात होता हा विषय माझ्यापुरता तरी इथे संपलेला आहे. पण त्या निमित्ताने मला ठाम निष्कर्ष काढता आला नसला तरी सर्व समकालीन पुरावे सादर करता आले याचे मात्र मला मनोमन समाधान वाटते आहे. या विषयावर आणखी संशोधन करू इच्छिणाऱ्यांना हे सर्व नक्कीच उपयोगी ठरावे.
आतापर्यंत सर्व भागात मिळून सादर केलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.